Chatrapati Shivaji महाराजांना जादू येत होती हे नक्की. औरंगजेबाचा भर दरबारात अपमान केल्यावर बेमुहूर्तखोर वर्तन करणाऱ्या शिवाला मारा अशी तुतारी सतत औरंगजेबाच्या कानात वाजवणारे बेगम जहानारा, जाफर खान, मोहम्मद अमीन खान पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्येच महाराजांचे गोडवे गाऊ लागले होते. औरंगजेबाच्या दरबारात बादशाला सजदा करावा लागत असे. दरबाराचे रीतिरिवाज पाळले गेले नाही तर त्याची नोंद घेण्यास माणसे ठेवलेली असत आणि जागेवरच त्यांना शिक्षा घडत असे. अशा या मुघलाच्या दरबारात खुद्द बादशहाच्या पन्नासाव्या वाढदिवसाला मैं बादशाही की हुजुरी नहीं चलाता अशी गर्जना करत औरंगजेबाला पाठ दाखवून मराठ्यांचा सिंह दरबारातून बाहेर पडला होता. या एका गर्जनेने पुढच्या पन्नास वर्षातच मराठी दिल्लीवर आधिपत्य गाजवू लागले. या मातीत एकच शिवछत्रपती जन्माला आला आणि भारताचा इतिहासच बदलून गेला. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी हजार दीड हजारांच्या लावाजाम्याला आग्र्यात अक्षरशः वेड्यात काढत शिवराय आग्र्याच्या कैदेतून निसटले. तो किती उंच उडी मारू शकतो, तो गायब होऊ शकतो, तो प्रगट होऊ शकतो अशा चर्चा त्यावेळी आग्र्यात होऊ लागल्या. याचा शिकार झाला फक्त खुद्द औरंगजेब. मशिदीत नमाज पडायला जाताना अद्भुतपूर्व असे सैन्य घेऊन तो निघून गेला. शिवाजी निघून गेला अशी सतत त्याच्या मनात सल होती. त्यावेळी मशिदीच्या प्रत्येक पायरीवर एक एक सैनिक संरक्षणासाठी तो उभा करीत असे. महाराज निसटून गेल्यावर अठरा तारखेला रात्री खुद्द औरंगजेब एवढा दहशतीत होता की त्याला झोपच आली नाही. या उलट त्याने स्वतःच्या शयनकक्षात आणि बाहेर सुद्धा चिलखतधारी सशस्त्र अंग अंगरक्षक पहाऱ्यासाठी उभे केले. स्वतःच्याच राजधानीत आपल्या अतिशय कडव्या शिपायांच्या नजरकैदेत नव्याण्णव दिवस ठेवलेल्या एका माणसाने बादशाला सुखासुखी नमाज सुद्धा पडून दिला नाही. शिवाजी या नावातच इतकी प्रचंड दहशत बसली होती. महाराजांच्या पलायन वार्तवे पडसाद साऱ्या भारतभर उमटत राहिले. आसामचा वीर योद्धा लचित बरफुकन आणि कुचबिहारच्या राजामध्ये जो पत्रव्यवहार झाला त्यामध्ये शिवाजी महाराज हे महानायक झाले आहेत असे गौरवोद्गार वाचायला आपल्याला मिळतात. त्यांच्याच महान प्रेरणेने अहोम सैन्याला रामसिंग विरोधात लढण्याची प्रेरणा मिळाली. एक मुत्सद्दी राजकारणी म्हणून औरंगजेब नेहमीच महाराजांसमोर थिटा राहिला. दक्षिणेची राजकारणे त्याच्या अनिश्चित धोरणामुळे नासली गेली. लष्करी डावपेचामध्येही महाराजांनी त्याच्यावर मात केली. अखेरीस याच दक्षिणेत वनवन फिरत औरंगजेबाने आपल्या आयुष्याचा अखेरचा काळ व्यतीत केला. नशिबाने कधीही त्याला साथ दिली नाही. आग्र्यातून सुटका म्हणजे मराठा साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब या तिघांचा पुनर्जन्म झालेली ऐतिहासिक घटनाच म्हणावी लागेल.